मुंबईतील BKC ते Aarey ही भुयारी मेट्रो आजपासून प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू झाली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पहिल्यांदाच भुयारी मेट्रोचा प्रवास करण्यासाठी प्रवाशांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळते. भुयारी मेट्रोतून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
प्रवासी जे आहेत ते बसलेले आहेत आणि आता ही बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स जे आहे त्या ठिकाणी आहेत आणि प्रवासी या ठिकाणावरून आता प्रवास करणार आहेत. आपल्यासोबत प्रवासी आहेत. मेट्रो सुरू झाली, पहिली मेट्रो आहे, तुम्ही BKC ला जातायत, काय भावना आहेत पहिल्या?
चांगली चांगली कल्पना आहे की म्हणजे प्रवास, मी मरोळा ऑफिसमध्ये काम करतो, मला रोज आता जायला यायला ट्रेन बदलावी लागायची, परत मेट्रो पकडावी लागायची, आता मला डायरेक्ट झालं आहे.
मेट्रोमध्ये जवळपास रोज 2,500 ते 3,000 प्रवासी प्रवास करणार आहेत. मेट्रोची जी सुविधा आहे ती बघू शकतो. बसण्यासाठी आडव्या बेंचेस आहेत, त्याचबरोबर उभे राहणारे जे प्रवासी असतील त्या प्रवाशांना पकडण्यासाठी हँडल्स आहेत. पहिला प्रवास होतोय, काय भावना आहेत?
छान वाटतंय, म्हणजे mumbai ग्रो होत आहे. आशा करते की लोक पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करतील आणि थोडीशी मुंबईची गर्दी कमी होण्यात हेल्प होईल.
पाहूयात मेट्रो 3 मध्ये कोणती स्थानकं असतील आणि तिकिटाचा दर काय असेल. ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूया. मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्यातील स्थानकं कोणती असतील? Aarey, SEEPZ, Andheri MIDC, Marol Naka, आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल 1, सहार रोड, आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल 2 आणि सांताक्रूज, वांद्रे कॉलनी, त्यानंतर BKC. Ticket दर काय काय असतील एक नजर टाकूया. Aarey ते सिप्झ 10 रुपये तिकीट असेल. Aarey ते अंधेरी MIDC 20 रुपये तिकीट असणार आहे. Aarey ते मरोळ नाका 20 रुपये तिकीट असेल. Aarey ते विमानतळ टर्मिनल 2 30 रुपये तिकीट असेल. Aarey ते BKC 50 रुपये तिकीट असणार आहे.